चंद्रपुरात 8 महिन्याच्या बाळाने गिळली काजळाची डबी. चंद्रपूर शहरात एका काजळाच्या डबीने कुटुंबाचा जीव टांगणीला लावला. 2 ऑगस्टला चंद्रपूर शहरातल्या बाबूपेठ भागामध्ये असलेल्या मेश्राम परिवारातील 8 महिन्याच्या बाळाने खेळताना काजळाची डबीच गिळली. घटना लक्षात येताच कुटुंबियांनी तातडीने रुग्णालयात धाव घेतली. चंद्रपूरच्या कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर मनीष मुंदडा यांनी ती डबी अलगदपणे बाहेर काढली. श्वसन नलिकेत अडकलेली ही डबी क्लिष्ट ठिकाणी असली तरीही बाळाचा श्वास मात्र सुदैवाने सुरू राहिला. त्यामुळे बाळ बचावले. वेळीच वैद्यकीय मदत मिळाल्याने हे शक्य झाले, अन्यथा अनर्थ ओढविला असता. 2 ऑगस्टला सकाळच्या सुमारास बाबूपेठ भागातील मंजुषा मेश्राम या आपल्या 8 महिन्याच्या बाळासोबत बसून होत्या. निरागस बाळ खेळत असताना त्याच्या हातात काजळाची डबी लागली. आईला वाटलं की तो खेळत आहे, मात्र त्याने नकळत ती डबी तोंडात टाकत गिळून टाकली. आईने ती डबी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र सर्व प्रयत्न अयशस्वी झाले. गळ्यात डबी अडकल्याने बाळ रडू लागले. मात्र आई मंजुषा मेश्राम यांनी तात्काळ शहरातील प्रसिद्ध डॉक्टर मनीष मुंदडा यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी काही प्रयत्नात ती डबी बाहेर काढली आणि बाळाचा जीव वाचला. ज्या घरांमध्ये लहान मुले आहेत तिथे सहज तोंडात टाकण्यासारख्या वस्तू पसरून न ठेवण्याचे आवाहन नाक कान घसा तज्ज्ञ डॉक्टर मनीष मुंदडा यांनी या घटनेच्या पार्श्वभूमीवर केले आहे.
मित्र हो, आज एका 8 महिन्याच्या बाळाने आपल्या तोंडामध्ये एवढी मोठी प्लास्टिकची डबी टाकली आणि ती डबी त्या बाळाच्या नकळत जाऊन घशामध्ये श्वासनलिकेच्या बिलकुल वर जाऊन अडकून बसली. बाळाचं नशीब चांगलं होतं, त्यामुळे त्याचा श्वास बंद पडला नाही आणि ते बाळ दवाखान्यापर्यंत येऊ शकलो, मी ते डबी काढू शकलो आणि बाळ आता सुखरूप आहे. पण प्रत्येक वेळेस प्रत्येक बाळ इतकं नशीबवान राहील असं होत नाही. कधीकधी ही अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तू जर घशात अडकल्या आणि बाळाचा श्वासोश्वास बंद पडला तर ही घटना दुर्घटना बनायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे मी सगळ्यांना एवढंच आवाहन करतो की लहान बाळ ज्या घरात असेल तिथे अशा गोष्टी ज्या तोंडात जाऊन अडकू शकतात त्या बाळाच्या हातापासून दूर ठेवाव्या. तसेच शेंगदाणे, दाणे, बदाम, काजू असे पदार्थ द्यायचे असेल तर त्याचा बारीक चुरा करून दुधात टाकून द्यावे. अख्खे काजू, बदाम, शेंगदाणे तोंडात टाकून त्याचा तुकडा एखाद वेळेस घशातून जर श्वासनलिकेत अडकला तर त्या बाळालासुद्धा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. हेच एक आवाहन सगळ्यांना करायचं आहे.